शिवशक्ती भीमशक्तीचा मिरजेत नारा मिरज येथे शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांचे जंगी स्वागत आर पी आय रामदास आठवले गटाने केले प्रथम खासदार संजय राऊत यांनी भारतरत्न डॉक्टर यांच्या पुतळ्यास अभिवादन केले आर पी आय रामदास आहे तरी सुद्धा सांगली जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे कार्याध्यक्ष व मिरज येथील आंबेडकरी जनतेचे नेते म्हणजे नगरसेवक अशोकराव कांबळे यांनी महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी श्री चंद्रहार पाटील यांना खासदार संजय राऊत यांच्या समक्ष जाहीर पाठिंबा दिला अशोक कांबळे म्हणाले दहा वर्षात एकदाही आम्हाला सध्याचे खासदार भेटले नाहीत आंबेडकरी जनतेची साधी त्यांनी विचारपूस केली नाही चंद्रहार पाटील हे एक सामान्य शेतकरी कुटुंबातील आहेत त्याला घराणे शाही नाही अशा सामान्य उमेदवाराच्या पाठीमागे आंबेडकरी मी ठामपणे उभे राहणार आहोत याप्रसंगी जिल्हा प्रमुख संजय बापू वेभुते उमेदवार चंद्रहार पाटील माजी आमदार सुजित मिंचेकर प्राध्यापक सिद्धार्थ जाधव बजरंग पाटील महादेव मगदूम तानाजी सातपुते चंद्रकांत मैगुरे पप्पू शिंदे महादेव हुलवान प्रशांत माने प्रभाकर नाईक नितेश वाघमारे अभिजित आठवले सूर्यकांत कुकडे पवनकुमार विजय बेल्लारी चंद्रकांत खरात आदी मान्यवर उपस्थित होते